हा आहे वा वा आ, ना, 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 ना. हा, आता मित्रांनो, आम्ही आज जाणार आहे बिबट्या मारायला. बिबट्याची जाहिरात आलेली आहे सगळीकडं आणि आम्ही त्याला लय सोडणार नाही.
यही नहीं, अभी और सुनिए.
आम्ही आज पाहणार आहोत की बिबट्याला थंडी वाजते का नाही, कारण एवढ्या थंडीत पण तो बाहेर येतोय, तर त्याला विचारणार आहोत तुला थंडी वाजते का नाही. Yes.
Hello guys, welcome to our YouTube channel Crazy Bhau Vlogs. माझं नाव गफलती उर्फ गफू उर्फ सोन्या.
Okay.
हा आहे पिल्लू पिकाचू.
Okay.
हा नॉडी चष्मा आहे ना, हा नॉडी घेऊन चालतोय तो चुमे.
Okay. Okay.
आणि आम्ही सगळे जाणार आहोत. आम्ही चाललोय बिबट्याची शिकार करायला. हा, पण बिबट्याने सिरियसली नाही घ्यायला पाहिजे, नाही तर बिबट्या आमची शिकार करायचा. आम्ही हॉस्पिटलमध्ये serious.
I think, guys, the Bibtya is on the this building on the top. We should require a helicopter for that. No, we don't have money for the helicopter, so we are going by our own legs. Lord Hanuman, please save from that Bibtya, Agao Bibtya. We have got some clues that we are going on a right track. So we got the relatives of the Bibtya. This is Manzar. Manzar, call that your bloody Bibtya. Guys are very excited to kill that Bibtya. They do not bath in the morning, so they are Paroshe right now. So we have to go and look for him. Look that guy, Champaklal Kenchawaka. We are angry on that Bibtya because he eaten our house, some pal and some hundreds from my houses.
तो रणगाड्यावाला JCB गेला.
अशा प्रकारे झाडांची वाट लावल्यामुळे बिबटे सिटीमध्ये यायला लागले.
आई तू काही मता.
बिबट्यांना दोष देण्यात काय अर्थ नाही.
Guys, look upside. We are on the right track. So eagles are giving signal to us.
अरे ते बिबट्यापासून वाचायला काहीतरी उपाय आहेत म्हणे, तुम्हाला माहिती आहेत का?
हा,
चोम्या आणि नोड्या.
मला जेव्हा असं ऐकण्यात आलंय की ते बिबट्या आहे ना, बिबट्या, आपण लहान पोरांना कसं ते ओडोमॉसचा ड्रॉप वगैरे लावतो, तसे बाजारात ड्रॉप उपलब्ध आहेत. त्यात लावले की बिबट्या लांब पळतो, त्याला भीती वाटते.
मला पण कोणीतरी सांगितलं की त्यांनी तांबूक मागितलं की चुना नाही द्यायचा.
बरोबर असेल, बरोबर असेल, कारण आजकाल दुर्मिळ झाले चुना वगैरे, त्यामुळं बाजारात जंगलात उपलब्ध नाहीत, त्यामुळे तो इकडे येत असेल, त्यामुळे द्यायचं नाही त्याला.
आणि ते गाणं पण लावायचं मोबाईल मध्ये मध्ये म्हणले झटपट पटापट.
झटपट पटपट.
हा, आणि दुसरं काय, आणि ते फक्त कोणता तो प्राणी नाही का तो?
साळिंदर.
नाही, कुकुंदर.
कोकण.
Guys, look this beautiful view from the Baner Tekdi. So we have to find that Bibtya as early as possible, because if he enter in this concrete jungle down, so it will be very difficult to find him and catch him. So as early as possible we have to find this Bibtya on the Dongar side only, because if he had done very bad thing to our, so he has eaten my pal and undras from my house. So I will not forgive him. He will stand guilty in the court. I have vakil in my contacts.
कौन है ये लोग?
अरे त्या काळ्या बिबट्या, अरे काळ्या ना
कहां से आते हैं ये?
नाही नाही,
कुठला रे तो तांबड्या बिबट्याने लय लपडी केली म्हणतात.
बारक्या पोरांना खाल्लं त्याने.
काय कुठे तो आता अर्ध डोंगर पार केला, काय दिसेना.
बहुतेक लपला तो, लपला जो आपल्याला.
एवढा आम्ही हत्यार आणलं होते शिकार करायला बिबट्याची, पण काय तो सापडल ना राव.
आपण येताना फक्त एक पायाचा ठसा दिसलाय, पण ठसा कुठला, कुठल्या प्राण्याचा तो काही माहित नाही. बहुतेक बिबट्या.
एक ठसा आपल्याला भेटलाय, मित्र सांगत आहे आपला गफलती बाई, तो ठसाचे फोटो घेतलेले आहेत आपण.
आपण तो वन्य विभागाला पाठवूयात.
वन्य विभाग
वन्य विभाग त्यांना आपण पाठवूयात.
वन्य विभागला आपण तो आता फोटो पाठवणार आहोत. मग तिकडनं सहा चर्चा होईल आणि मग ते आम्हाला कळवतील, मग त्याला पकडायचं, त्याला सोडायचं नाही.
बघूया. शहानिशाच्या आम्हाला इथं प्राणी भेटले नाहीत, पण वेगवेगळ्या प्रकारची माणसं भेटली.
आयसो स्पीड इथे येऊन गेला, तुम्हाला माहिती का पोरांना?
कसा रे?
आयसो स्पीड इथे येऊन गेला,
त्यामुळे तो बिबट्या वापरून गेलाय.
त्यामुळे बिबट्या काय इथे येईना.
धन्यवाद आयुष्य स्पीड.
आयसो स्पीड बघतोय ना तू भावा,
विराट कोहली, विराट कोहली, विराट कोहली.
विराट कोहली. हे बघा मित्रांनो, बिबट्याला शोधायला किती जण, किती ग्रुप आलेले आहेत. ते बघा मारवाडी ग्रुप, ते बघा गुजराती ग्रुप. दुकान सोडून बिबट्याला पकडायला सगळेजण उत्सुक आहेत. मोबाईल घेऊन सगळे फिरायला निघालेले आहेत बिबट्याला पकडायला, हेडफोन बिडफोन टाकून.
बिबट्यांचा कार्यक्रम करणार आहे.
बिबट्या भाऊची एवढी दहशत आहे भावी लोक, जरा समजून घ्या.
परिस्थिती तुम्ही हे घेऊन घ्या.
सकाळी आलो आणि संध्याकाळ व्हायला आली. पण
लोकांनो, तुम्ही गांभीर्याची परिस्थिती समजून घ्या.
मित्रांनो, हे निवडुंगाचं झाड, ह्याच्या गाद्या करून तुम्ही झोपा, बिबट्या कधीच येणार नाही तुमच्या इथं. ह्याची गादी मस्त होती. मी एकदा झोपलेलो, 6 महिन्यांनी उठलो. कुठनं कुठनं काटे काढले घरच्यांनाच माहिती. हे मस्त आहे उपाय बिबट्यापासून वाचायला.
काय टेन्शन येत नाही, डिप्रेशन येत
आला जवळ, ह्याच्यामध्ये उडी मारा.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
थोडा त्रास होईल पण जीव वाचल. चला.
मित्रांनो, आपण बिबट्याचे भरपूर इकडे तिकडे शोध घेतला, कारण बिबट्या काही सापडा नाही. बहुतेक बिबट्या पुण्यात आल्यावर डब्बा एक्सप्रेस नाही तर लपाछपी तरी खेळत असेल अशी माझी.
आणि तो रात्रीचाच कसं काय दिसतोय सीसीटीव्ही मध्ये, दिवसा का नाही दिसत?
मला तर वाटतं तो पहिला जुना पिक्चर होता बघा, जानी दुश्मन. त्या जानी दुश्मन मध्ये कसा तो राक्षस दिवसा माणूस असतो, रात्री राक्षस होतो. त्याचप्रमाणे हा बिबट्या असा असेल की दिवसा माणूस असेल, रात्री तो बिबट्यामध्ये स्वरूप होत असेल त्याचं. जानी दुश्मन बिबट्या असंच मला तर वाटतं. काय वाटतं तुला बंधू?
जाणी दुपट्या बुपट्या आईची कुपट्या.
जानी बिबट्या.
अरे ते जाऊ दे.
जानी बिबट्या. हा.
मला तर वाटतंय भूताची करणी बिरणी असावी भूत.
Guys, I think I have got that bloody Bibtya. So I will try to capture in the camera. Something white color is there under the tree. Oh my god, look that Bibtya. In the avatar of the dog, people will see it is a dog. No, no, no. Look this, the khabri of the Bibtya. He will look around here and there, and the Bibtya will hide in the dongar. They are so brave and very what you say that very chalak Bibtya and this their hunter lok. Our Paroshe gang is now very tired and emotionally damaged because there is a no nishana of the Bibtya and no any paulachi phuta and here and there. So we are depressedly unable to find him, and we will play some emotional songs and we will cry here for some time. They are missing their Hundra and Pal from their home. Now it's time to return to home, so we are step downing the dongar because we don't find any clue or evidence that Bibtya was here. So we will try some another dongar in the Pune city. So we have no time because we have to play PUBG for 3 to 4 hours at home. So we are busy now. So let's see Another dongar we can get.
ए रहा नहीं जाता,
So we will find that bloody.
A few moments later.
Finally guys, we have got some Bibtya's avatar here. So this is a Bibtya's chota version, Chota Bibtya. So hey Bibtya, Chota Bibtya, call your daddy right now. We are very angry with us. Wait, wait, wait. Give some interview to our public. Hey Bibtya.